नमस्कार, V News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यातील प्रत्येक शेताला मिळणार किमान 12 फूट रुंदीचा रस्ता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय. Kolhapur जिल्ह्यात पावसाची विश्रांती. पंचगंगा नदीची पाणी पातळी 20 फूट 2 इंचांवर, 17 बंधारे अजूनही पाण्याखाली. मात्र पुढील 3 दिवस उत्तर आणि पश्चिम भारतात अतिमुसळधार पावसाचा इशारा. संवादातून आणि सर्व सहमतीतून शक्तीपीठ महामार्ग होण्यासाठी शासन प्रयत्नशील. शेतकऱ्यांना दुप्पट नुकसान भरपाई आणि 25% प्रोत्साहन रक्कम देणार, आमदार राजेश क्षीरसागर यांची माहिती. हातकणंगले तालुक्यातील कोरोचीमधील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शैक्षणिक दर्जा खालावला. विद्यार्थ्यांना मूलभूत शिक्षणाचाही गंध नाही. गणित आणि भाषा वाचनही असमाधानकारक. आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत panhala किल्ल्याचा समावेश. जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांची panhala ला भेट, मात्र स्थानिक रहिवाशांमध्ये संभ्रम कायम.